देवघरात देवाच्या अशा मूर्ती ठेवल्याने घरात नकारात्मकता पसरते, देवाचा आशीर्वाद कधीच लाभत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असते. अनेक प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्त्या, फोटोज आपल्या देवघरांमध्ये असतात. आपण अगदी मनोभावे व श्रद्धेने देवी देवतांची पूजा करीत असतो. तसेच अनेक प्रकारचे उपवास, व्रत करीत असतो. दररोज देवी देवतांची आरती देखील करीत असतो. परंतु मित्रांनो, आपल्या देवघरामध्ये अशा काही वस्तू आपण ठेवायच्या नाहीत, जेणेकरून त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. म्हणजेच मित्रांनो, आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असणे, अनेक प्रकारची संकटं, दुःख, तसेच नवरा बायकोमध्ये भांडणे, तसेच मुले आपल्या काहीही न ऐकणे, असे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. परंतु हे नेमके कशामुळे होते याकडे आपण जास्त लक्षही देत नाही. परंतु मित्रांनो, आपल्या देवघरामध्ये अशा काही वस्तू आपण ठेवत असतो, या वस्तूंचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. तर देवघरामध्ये अशा कोणत्या वस्तू आपण ठेवायच्या नाहीत त्याचीच सविस्तर माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. आपले देवघर हे नेहमी स्वच्छ असावे. आपण दररोज देवी देवतांना स्नान घालून त्यांची पूजा अवश्य करावी. तर या देवघरामध्ये आपणाला मारुतीची मूर्ती अजिबात ठेवायची नाही. मारुतीची मूर्ती ही मंदिरात असते, परंतु आपण आपल्या देवघरामध्ये मारुतीची मूर्ती ठेवून त्याची पूजा करणे योग्य मानले गेलेले नाही, कारण यामुळे मग आपणाला प्रत्येक कामांमध्ये यश प्राप्त होत नाही, तसेच अनेक अडचणी येत राहतात. तसेच म्हसोबा देखील आपल्या आपल्या देवघरांमध्ये पूजायचा नाही. त्याचे विशिष्ट स्थान हे शेतामध्ये एका विशिष्ट जागी असते, त्यामुळे म्हसोबा देखील आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही. तसेच एखाद्या देवी देवतांच्या दोन मूर्ती असता कामा नयेत. बरेच लोक हे कोणत्याही तीर्थयात्रेस किंवा यात्रेस गेल्यानंतर तिथून मूर्ती आणत असतात.
परंतु आपल्या देवघरामध्ये देवी देवतांच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती एकसारख्या असू नयेत. एकाच देवाच्या एक मूर्ती आणि फोटो चालतो, परंतु दोन्हीही मूर्त्या चालत नाहीत. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असेल आणि फोटो असेल तर चालतो, परंतु दोन्हीही गणपतीच्या मूर्ती असणे शुभ मानले जात नाही. तसेच आपण देवपूजा करीत असताना ज्या देवघरामधील मूर्ती आहेत त्या समोर एकमेकांसमोर तोंड करून असू नयेत, त्या तिरक्या किंवा एकमेकांकडे पाहणाऱ्या नसाव्यात. कारण जर तुम्ही अशा मूर्त्या ठेवल्या तर अशा प्रकारे जर तुम्ही देवपूजा करताना मूर्त्या ठेवल्या तर आपणाला आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण राहत नाही, नकारात्मक ऊर्जा पसरते, नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत राहतात. तसेच आपल्या देवघरामध्ये शिवशंकराची मूर्ती देखील असणे चुकीचे मानले गेले आहे. तुम्ही आपल्या देवघरामध्ये पिंड ठेवू शकता, परंतु शंकराची मूर्ती किंवा फोटो अजिबात ठेवायचा नाही. तसेच बरेच जण हे आपल्या मेलेल्या पितरांचा टाक वगैरे बनवून आणतात आणि तो देवघरामध्ये पूजतात. परंतु मित्रांनो, देवघरामध्ये फक्त देवतांचे स्थान असते, आपल्या गुरुचे स्थान असते. त्यामुळे आपल्या पितरांचा टाक वगैरे आपण देवघरांमध्ये अजिबात ठेवायचा नाही. आपण आपल्या देवघरामध्ये भंग पावलेल्या मूर्ती देखील अजिबात ठेवू नये, कारण मग यामुळे आपण जर कितीही मेहनत घेतली तरी पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही आणि मिळालेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत राहतो. त्यामुळे भंग पावलेली मूर्ती आपण देवघरामध्ये अजिबात ठेवायची नाही. तसेच आपल्या देवघरामधील प्रत्येक मूर्ती ही अंगठ्यापेक्षा जास्त उंचीची नसावी, म्हणजेच 3.5 इंचापेक्षा मोठी मूर्ती अजिबात नसावी, कारण याचा देखील नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. तर मित्रांनो, वरील सांगितल्याप्रमाणे या वस्तू, या मूर्त्या तुम्ही देखील आपल्या देवघरांमध्ये अजिबात ठेवू नका, कारण यामुळे त्याचा वाईट परिणाम आपल्या जीवनावर होतो. तर आपल्या घरामध्ये आजारपण, संकटे, दुःख, नवरा बायकोंमध्ये भांडणे होत राहतात. त्यामुळे आपले घर हे अप्रसन्नतेचे होते आणि घरातील प्रत्येक व्यक्ती हा मग निराशामध्ये जीवन जगायला लागतो. तर या गोष्टींची विशेष तुम्ही अवश्य काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.